गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
यड्राव येथे मोबाईल कॉल न उचलायच्या कारणावरून आतेभावास पोटात चाकू मारून जखमी केल्याप्रकरणी एकावर शाहूपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सोहेल जहांगीर नदाफ, राहणार रेणुकानगर, यड्राव असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. या हल्ल्यात तौहीद फिरोज पिंजारी, वय वर्ष 20, राहणार रेणुकानगर, यड्राव हा जखमी झाला असून त्याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की, सोहेल नदाफ हा तौहीदचा आतेभाऊ आहे. त्याने त्याच्या आईचे लाडक्या बहिणीचे पैसे काढण्यासाठी सोहेलच्या मोबाईलवर लिंक केले होते. तौहीदने त्याला फोन केला, मात्र त्याने उचलला नाही. या प्रकरणावरून त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यांच्यातला राग मनात धरून सोहेलने तौहीद याच्यावर चाकूने पोटावर वार करून जखमी केल्याचे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.